यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मानोलीमध्ये एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पीडित युवती ही घाटंजी येथील एका शाळेत शिक्षण घेत आहे. त्यामुळे ती नेहमी मानोली येथून घाटंजीला जाणे येणे करीत होती. तेव्हा कधी कधी ती ॲटोमधून येत जात होती. अशातच त्या ॲटो चालकाने या युवतीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले व बावीस जानेवारीला युवती घरी एकटीच असल्याचं पाहून तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. घटनेची वाच्यता केल्यास पीडित युवतीला जीवे मारण्याची धमकीसुद्धा यावेळी ऑटो चालकाकडून देण्यात आली. त्यामुळे घाबरलेल्या युवतीने घडलेल्या घटनेची वाच्यता केली नाही. मात्र यामुळे अत्याचार करणाऱ्या ऑटो चालकाचे मनोधैर्य वाढून पीडित युवतीला तो वारंवार शारीरिक सुखाची मागणी करू लागला. ऑटो चालकाच्या या त्रासाला कंटाळून पीडित युवतीने घडलेला प्रसंग आई वडिलांना सांगितला. तेव्हा घटनेची रीतसर तक्रार घाटंजी पोलिसात दाखल करण्यात आली. तक्रारीवरून घाटंजी पोलिसांनी ऑटो चालक करण सोनुले याला ताब्यात घेतले व घटनेचा पुढील तपास घाटंजीचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात P S I Rajesh Pandit यांनी जारी केला. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.